निश्चितपणे आम्हाला प्रत्येकाला घेऊन जाण्याचा विचार माझा कार्यकर्ता जागी पैसे आम्हाला नाही पण स्वाभिमान ना आहे इथे आमच्याकडे बरोबर आहे आणि आमच्याकडे कसं आहे तुमच्याकडे भोक्याने चालतंय आमच्या इकडे भोक्याने बंद होते होता तुमच्याकडे आमच्या इकडे आता काय बोला तर कुठं कोकण ठेवतो त्याच कळत आता हे काय मतदान पडते सापडे आहे आमचं त्यामुळे तुम्हाला सांगत होते ते कधी विचार आमच्याकडे पैसा नाही पण नियती आणि पैशाच्या जोरावर आमचं राजकारण नाही ते ना प्रेमाच्या खात्या एकमेकांशी जोडले जातात आणि त्याच विचारातून आपल्याला खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी अकरा वर्ष केलेलं परिश्रम हे तुम्हाला आम्हाला आज पाहायला मिळतं तुम्ही स्वाभिमानाने सांगू शकता कुठल्याही माणसाला त्या त्यामुळे त्याचे अकरावं वर्ष हे काही हो सोपं नव्हतं युद्धाची ऑपरेशन झालं तुम्हाला कल्पना आहे त्या मेन ऑपरेशन मध्ये आपल्या भूमीतला माणूस त्या ऑपरेशन शहापूर याच्यामध्ये त्याला नंबर लागला होता आपल्या भूमीतला एक कार्यकर्ता युद्धभूमीवर अशा प्रकारचा गेला होता का तो परत येईल का नाही हे कोणाला माहित नव्हतं पण ऑपरेशन सक्सेस झालं पाकिस्तानमध्ये जाऊन मारा करून परत आल्यावर समजलं मला की आपल्या मळेगावच्या जवळचा तो आहे आणि एवढ्या मोठ्या संकटात सुद्धा देशाचं संरक्षण करायला मोदी साहेबांचा विश्वास संपादन करण्यासाठी आपल्या भूमीतून जर जात असेल तर ही भूमी पवित्र आहे तर अर्थाने मोदी साहेबांनी ऑपरेशन शिंदू केलंय किती विचारपूर्वक नाव दिलं गेलं एवढ्या आमच्या भगिनींचा हिंदू आहे काळी गाला महिलांना हातने लावला त्या बहिणीची अवस्था काय असेल आणि म्हणून नाव देताना सुद्धा मोदी साहेबांनी आमच्या बहिणीचा कुंकू पुसलं असेल तर आम्हाला सुद्धा तो पवित्र घ्यावा लागेल आणि पाकिस्तानमध्ये घरात जाऊन घुसणं एवढं सोपं काम नव्हतं एवढं गंभीर नेतृत्व जर आपलं असेल तर तुम्ही आम्ही सुद्धा हा विचार केला विकासाच्या बाबतीमध्ये राज्यात आपल्याला तर काही अडचणच नाही तेरा तारखेला मुख्यमंत्र्यांनी मतदारसंघाची मिटिंग घेतली त्यामध्ये जेवढे मोठे प्रकल्प होते सतरा प्रकल्प होते माझे सगळा हिशोब पंचेचाळीस हजार कोटीवर एक मेट्रो वीस हजार कोटी लागतात पद्मापूर मेट्रो मंजूर झालेला आणि बाकी सगळे त्याच्यामध्ये आपले आले मग माणसेच असेल नवीन एक रस्ता भाऊ तुम्हाला जो त्रास होतो ना मुंबईला जायला लातूर वरून एक रस्ता काढतोय आपण मागे एकदा हुतवास केलं होत लातूर कल्याण त्याला लातूर आपण लातूर बदलापूर करतोय मानशेत घाटापर्यंत तो, तो रस्ता आला टनेल करतोय त्याचा था। बावीस हजार कोटी रुपये टनेल ला टनेल झाल्यावर त्या ठिकाणून वैशकऱ्यावरून काढतोय त्याला दसई नारिवळी मसा बोराटफाडा डायरेक्ट देवळुरी जागळा आणि बदलापूरच्या टनेल जोडतोय वडोदरा एक्सप्रेस तिथून अटक सेतूला जायला पंधरा मिनिटं लागतील नारिलचा माणूस सुद्धा किंवा अनिल तर काय मग भेटणार नाही आम्हाला तर डायरेक्ट अटक सेतूला त्यामुळं सगळ्यात चांगला मार्ग आपल्याला तो मिळतोय त्यामुळे भ्रमडला दोन्या बाजूनी आपल्याला सगळ्यात चांगले पर्याय होतात महत्वाचा समृद्धीला आपल्याला फुटरला इंट्री दिली सगळ्यात महत्वाचं काम झालं की मागच्या आठवड्यामध्ये उद्घाटन होण्याच्या अगोदर शिर्डीवरून सव्वा तासात शापूर आणि आपल्या रस्त्यामध्ये थोडासा राहिलाय तो पूर्ण झाला तर मला ते पंधरा मिनिटात मुरबाडला दीड ते पावणे दोन तासामध्ये आपण मुरबाडचा माणूस शिर्डीला पोहोचला आपला रायत्याचा सर्कल पूर्ण होतोय तो सर्कल झाल्यानंतर आपला चौपदरी रस्ता साधारण सहा महिन्यात पूर्ण होईल तिथून दहा मिनिटात रायताला पोहोचू आपण आणि तिथून पाहून ते एक तास असा एक तासाचा प्रवास आपल्याला मुंबई होईल ठाणा विसरणार कल्याण विसरणार डायरेक्ट आपण जे एन पी टी वरून अटल सिंधूला पोहोचला मुरबाड दळणवळणाच्या दृष्टीने कोणाच्याही स्वप्नात नव्हतं असं एवढं प्रगतीच्या गडकरी साहेबांची मेहरबानी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मेजबांनी खऱ्या अर्थाने प्रगती करण्यामध्ये आपण अगदी सुरू आपण दुसराही टप्पा करतोय की उद्योगाच्या बाबतीमध्ये पण आपण मागे आहोत भिवंडीला सगळे गोडाऊन जातात गोडाऊन हब सुद्धा आपण गोयली परिसरात टाकतोय त्याबरोबर आपण पोडगावच्या मध्ये पारित जर नसतं तर तो संपूर्ण मोरपाट पर्यंत हब पडेल आणि गोडाऊन हब इकडे या भागात झाल्यानंतर आपल्याला रोजगाराला कमी होणार नाही तिथं थांबत नाही आपण सरळगावची एम आय डी शंभर टक्के ठरतोय त्या दिवसाच्या काय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी त्याला मला बोल बोलले ती मोल झाल्यानंतर इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आणतो मोठे कारखाने आणण्याचा प्रयत्न करतोय ते आल्यानंतर पूर्ण माल पठारापासून सगळ्याला रोजगार वाढण्यासाठी सगळ्यात मोठी एम आय डी सी आपली मुरबाड करतोय आणि त्याला एक फार मोठी दिशा मिळेल आपण गेले आज आपल्या आता म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये त्याने थोडस सा आपल्याला सांगितलं होतं साहेब घाई करू नका पण आता त्यांच म्हणत होत आबा दुतारांनी सांगितलं तर साहेब काही करून आता एमआयडीसी आल्याशिवाय आमच्या भागाची प्रगती होणार नाही त्यांचं स्वप्न पण आपल्याला पूर्ण करायचं खऱ्या अर्थाने आपण तो विचार सुद्धा करतोय की कुठेतरी चांगल्या विचारातून आपल्याला जोडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा फायदा निश्चितपणे होतोय काळूचाही विषय त्या दिवशी माझा चर्चेत झाला मी काळूच्या काही कार्यकर्त्यांच्या बरोबर मागच्या आठवड्यात गोविंद होता आलाकट मारला होता त्यांनी मुख्यमंत्र्यांना एकच सांगितलं मी बारवीच्या प्रकारे पुनर्वसन जर करत असाल तर काढू धरण बारवी प्रमाणे